आलेले आहेत. तर आम्ही चालले आहेत एक फिशिंग गेअर करून शॉप आहे रॉडचा, रॉड फिशिंगचा, म्हणजे जिकडे रॉड बीट सर्व विकले, म्हणजे शॉ त्यांनी शॉप नवीन ओपन केलं आहे. तर आम्ही तिकडे चालले आहेत आता, तर तुम्हाला दाखवतो. तर माझ्याबरोबर आहे अंकुश सुकाचा, मी वेसाव वेसावचा नाखवा याचा पण चॅनल आहे. तर आपण बघूया पुढे जाऊन त्यांच्या शॉपवरती आज व्हिजिट करूया. तर मित्रांनो, आता आपण शॉपकडे आले आहेत. तर हा बघा, फिशिंग गेअर करून शॉपचं नाव आहे आणि सी मॉन्स्टर फिशिंग गेअर. आणि आपला हा मित्र आहे, ह्याचं नाव तुषार आणि जॉनेक्स जॉनेक्स आणि फ्लेमिंग. तर आपले हे तीन मित्र आहेत. आता आपण यांच्या दो शॉपवरती व्हिजिट करतोय आणि आपल्याबरोबर आहे अंकुश सुकाचा, वेसावचा नाखवा, ह्याच्यासुद्धा चॅनल आहे.
वेसावचा नाखवा.
तर आपण बघूया यांच्या शॉपवरती काय काय अवेलेबल आहे ते. तर भावा, तुझ्याकडे आता काय काय कुठले कुठले वेरा म्हणजे व्हेरायटीचे ते रॉड आहेत?
आ- आपल्याकडे स्टार्टिंग टू बेसिक पासून ते प्रो सिरीज पर्यंत आपल्याकडे रॉड अवेलेबल आहेत. ए टू झेड आपल्याकडे सगळं सामान आहे. गऱ्यांपासून ते जे प्रोफेशनल लोकांसाठी यूज होते ते सामान आपल्याकडे सगळे ए टू झेड अवेलेबल आहे. तर आपण पहिला आपल्या रॉड पासून सुरुवात करूया. तुम्हाला बेसिक रॉड पासून चालू करतो मी. तर तुम्ही हे बघू शकता, क्रोकोडाईलचा रॉड आहे, फुल्ली फायबर रॉड आहे हा, हेवी आहे. म्हणजे तुम्ही मोठे मोठे जर अ, एकरू मासे टार्गेट करत असता तर तुम्ही अ, पाकट झाला, एकरू झाला, तर त्यासाठी हा रॉड जास्त यूज करतो. सस्त्यामध्ये, बजेटमध्ये पण आहे, त्याची प्राइस वगैरे. आणि त्याच्यानंतर आपण त्यानंतर आपण हा एक रॉड आहे फिशर किंगचा. बघू शकता, फिशर किंगचा कोबरा म्हणून हा रॉड आहे. एकदम लाईट वेट आहे कास्टिंगसाठी. जसं आपण खाजऱ्यांना लुअर्स यूज करतो, पुढे तुम्हाला त्याच्याबद्दल पण माहिती देतो. तर आपण लुअर्स बारामुंडे आणि स्नॅपरसाठी जे लुअर फिशिंगसाठी यूज करतो, हा फुल कार्बन फायबर रॉड आहे. हा लाईट वेट आणि एकदम चांगला असा रॉड आहे.
म्हणजे आता जे आपले नवीन जे नवीन असतात, म्हणजे जे नवीन नवीन म्हणजे आपल्या स्टार्टिंगचे जे असतात त्यांच्यासाठी कसा कुठला रॉड यूज करायला पाहिजे?
स्टार्टिंग आता जे नवीन असतात तर ते आम्ही जास्तीत जास्त हा क्रोकोडाईलचा रॉड सजेस्ट करतो, कारण हा नवीन लोक कसं यूज करायची माहिती नसते, तर ते थोडं रफ अँड टफ यूज करतात. तर त्यांच्यासाठी आपण जास्तीत जास्त क्रोकोडाईलचा रॉड आपण सजेस्ट करतो. त्यानंतर त्यांना अपग्रेड करायचं असेल लुअर फिशिंगसाठी तर आपल्याकडे बजेटमध्ये बजेटमध्ये असे भरपूर मॉडेल्स आहेत याच्यामध्ये. जर तुम्ही जर लुअर फिशिंग अपग्रेड करायचे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही हा रॉड सजेस्ट करतो.
अच्छा, आणि म्हणजे आपण आता बघायला गेलं तर आपल्याला आपल्याला चल आपण बारा ते दहा किलोपर्यंत आपण फिशिंग करायचं, म्हणजे आपण असं बघायला गेलं तर खाजरा म्हणजे बारामुंडी त्याची फिशिंग करायची असेल तर कुठला रॉड तुम्ही सजेस्ट कराल?
तर आता आपण बघू शकता हा फॅन्टम स्नॅपर रॉड आहे. जर असा खाजऱ्यांसाठी स्पेशली कुठला रॉड असा हेवी रॉड पाहिजे असं गरज नाही खाजऱ्यांसाठी, कारण तो जोर आहे तो पाण्याच्या वरती करतो, सरळ तो पळतो. आपण जोर आपल्याला हेवी रॉड कशाला यूज करतो आपण, जे मासे दगडात सरळ जातात ना त्याचा प्रेशर डायरेक्ट रॉडवर येतो, त्याच्यासाठी आपण जरा हेवी रॉड यूज करतो. पण हा प्रो सिरीजचा एक चांगला रॉड आहे, फॅन्टम स्नॅपर करून डायवाचा हा आहे, हा प्रो अँगलर यूज करतात. आम्ही पण हा रॉड यूज करतो, खूप पॉप्युलर रॉड आहे, यूट्यूबवर याचे खूप चांगले चांगले रिव्ह्यू आहेत. प्राईसच्या हिशोबाने पण चांगला आहे रॉड, चार हजारमध्ये तुम्हाला मिळून जातो. आणि फुजी गाईडमध्ये रॉड आहे, ते खारे पाण्यांमध्ये याचे गाईड खराब नाही होत, स्पेशली आपल्याला खारे पाण्यासाठी यूज करायला लागतं.
तर मित्रांनो हे जे आहेत ना जास्त करून हे आहे ना जेव्हा आपण खाऱ्या पाण्यात यूज करतो तेव्हा हे आहे ना याच्यावरती रस्ट पकडते. रस्ट पकडल्यानंतर आहे ना हे ते रस्ट पकडल्यानंतर ते तुटून जाते. त्यासाठी हे थोडासा ह्याचा हे आहे ना कास्टिंगमध्ये येते. तर हा भाऊ म्हणजे आपला भाऊ बोलतो का हे फिशिंग करण्यासाठी हे आहे ना ते थोडा चांगला म्हणजे बेटर होते हे करण्यासाठी, फिशिंग करण्यासाठी. अजून कुठला सजेस्ट करू शकतो म्हणजे तू?
आता जर तुम्हाला जर तुम्ही कास्टिंग करत असाल, जर तुमचा बजेट कमी आहे, तुम्ही एवढे चार हजार म्हणजे खर्च नाही करू शकत तुम्ही, तर याच्यामध्येच आपल्याकडे अजून एक मॉडेल आहे पायनियरचा फायर ई ग्लास. याचे पण रिव्ह्यू चांगले आहेत. लाईट वेट असा रॉड आहे हा, फक्त स्वस्त असल्यामुळे याचे गाईड्स वगैरे जरा लो क्वालिटीचे आहेत. तर तुम्हाला जर खारे पाण्यात यूज केल्यानंतर ना तुम्ही तुम्हाला रेग्युलर वॉश करून ठेवायला लागतील हे रॉड, तर त्याचा हा आहे फरक. आणि हे तुम्ही असं डायरेक्ट ठेवलं तरी काय याचा फरक नाही पडत, पण हे रॉड तुम्हाला स्पेशली खारे पाण्यासाठी एवढे डिझाईन नाही आहेत, पण तुम्ही यूज करू शकता, पण वॉश करायला लागते, रेग्युलर मेंटेनन्स याला ठेवायला लागते.
तर मित्रांनो आता आपला रॉडचा बघून झालाय. आता आपण आर्टिफिशियली जे मासे आहेत त्याच्याकडे आपण बघूया. तर आपल्याला हा सजेस्ट करणार आहे भाऊ का कुठला प्रिफर क म्हणजे चांगला आपल्याला बरा पडेल, म्हणजे जसं किंगफिशसाठी ग्रुपरसाठी, बारामुंडीसाठी, म्हणजे आपला काय बोलतात त्याला खाजऱ्यांसाठी, परत रेड स्नॅपरसाठी कुठला मासा चांगला म्हणजे जास्त पटकन कॅच करणार तो आपल्याला आता मित्र सांगणार. तर मित्र ह्याच्यामध्ये कुठला असा आपल्याला सजेस्ट करू शकतो?
आता हे आपले झाले ट्रोलिंगचे लुअर. जसं आपण रत्नागिरी मालवण साईडला हे यात लुअरचा जास्ती वापर केला जातो, किंवा आपले बारामध्ये सुरमई किंवा असं सकला मासा किंवा असं काय मासे जास्ती प्रमाणात आले असतील तेव्हा आपण या माशाचा वापर करतो. हे ट्रोलिंगचे मोठे मोठे लुअर्स आहेत, तुम्ही बघू शकता, याला डीप डायव्हर्स बोलतात. त्याला ट्रोलिंग लुअर असं म्हटलं जाते. आणि हा नऊ मीटर पेक्षा खाली जातो, नऊ मीटर पेक्षा खाली डीप जातो हा लुअर. तर याच्यावरती असे सुरमई वगैरे मासे आपण खूप चांगले टार्गेट करू शकतो. तर आपण नेक्स्ट तुम्हाला दाखवतो. जर आपण इथे आपल्या जवळ शोरमध्ये आपण फिशिंग करतो, आपण होडी घेऊन जातो आणि आपण जवळ किनाऱ्यापासून फिशिंग करतो, तेव्हा आपण तांबोशी झालं, एकरू झाले किंवा खाजरे झाले बारके बारके, असे प्रकारचे मासे टार्गेट करायसाठी आपण असे लहान जीभवाले यूज करतो. जिथे पाणी खूप कमी आहे व खडकं वगैरे आहेत तिकडे खडकांना लागतो, तर आपण असे बारके जीभवाले लुअर याचा वापर जास्ती करतो, बारके जीभवाले. आणि याला रिपोर्ट पण खूप चांगला असतो, कारण आपल्या जवळीक खडकामध्ये एक किलो ते दोन किलो साईजचे मासे खूप असतात. तर याला आपण हार्ड लुअर बोलतो. तर नेक्स्ट आपण सॉफ्ट लुअरकडे जाऊया, त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देतो.
तर मित्रांनो आता आपला ह्या ह्याचा झाला आहे सेक्शनचा. आता आपण सॉफ्ट शेकचा बघूया का ह्याच्यामध्ये काय कुठले कुठले व्हरायटीज आहेत. तर
आता सॉफ्ट शेडमध्ये आपल्याकडे खूप व्हेरायटी आहेत. आता आपण एक एक करून तुम्हाला कलर वाईज आणि व्हेरायटी वाईज तुम्हाला दाखवतो. जसं तुम्ही हे बघू शकता, याला बोलतात रिपल शेड बोलतात आणि खूप चांगला नॅचरल ॲक्शन आहे. आणि आता तुम्ही बोलणार की याच्यावर सगळे सेमच मासे आहेत पण कलर वेगवेगळे का दिलेत, तर हे सायंटिस्ट लोकांनी कलर वेगवेगळे दिले त्याचं कारण आहे की आपण वेगवेगळे आपलं पाणी आपला सारखा नसतो, कधी एकदम काचेरी पाणी असतो, कधी पाणी ही ग्रीन असतो, कधी गदूल पाणी असतो.
हा
तर त्या पाण्यात वेगवेगळे पाण्यात यूज करायला आपल्याला वेगवेगळे कलर असे दिलेले आहेत. तर तुम्हाला मी काढून दाखवतो. हे तुम्ही बघू शकता, याला रिपल शेड बोलतात.
तर मित्रांनो हे बघा, हे कलर वाईज का दिले आहेत, कारण पाण्याचा जसा कलर वेगळा असतो ना त्या हिशोबाने त्यांनी ते डिझाईननी हे कलर वाईज मासे दिलेले आहेत. म्हणजे कसं प्रत्येक टायमाला साफ पाण्याला मासे पकडत नाही असं, म्हणजे कुठल्या पण पाण्यात असला तरी पण तो कलर तिथे हे करतो, सजेस्ट करतो का त्या ह्याला कुठला मासा पकडेल असं.
आता इथे बघू शकता तुम्ही, हा एक कलर आहे आणि स्पेशल आपल्या एकरूसाठी हा कलर फायर टायगर हा खूप पॉप्युलर कलर आहे आणि एकरू लगेच अट्रॅक्ट होतो याच्यावर.
आणि जास्त करून आता ग्रुपर, आता आपलं बघायला गेलं तर जास्त करून आपल्याला ग्रुपर किंवा ते बारामुंडी बोला म्हणजे खाजरी बिजरी त्याच्यावरती जास्त कोण तुमच्या इकडून कुठला मासा असेल, म्हणजे जास्त करून कुठल्या याला जास्त विक्री होते?
आता आपण आता आपण खाजरे जर साफ पाण्यामध्ये आपल्याला जर बारामुंडी अट्रॅक्ट होत असेल तर आपण बघू शकता हा कलर बारामुंडीसाठी म्हणजे खाजऱ्यांसाठी स्पेशल हा कलर खूप पॉप्युलर आहे आणि याच्यावर लगेच अट्रॅक्ट होतो, सगळ्यात फास्ट याच्यावर रिपोर्ट असतो बारामुंडीचा, तुम्ही बघू शकता. आणि एक व्हाईट कलर झाला, एक हा व्हाईट कलरमध्ये, व्हाईट आणि रेड अँड व्हाईट, याच्यावर लगेच अट्रॅक्ट होतो खाजरा. त्याच्या लागेल.
तर मित्रांनो, आता आपला हा पण सॉफ्ट शेकचा पण झाला आहे. आता आपण त्याच्याकडे ग्रिल्स ना त्याच्याकडे आपण येतं बघूया. तर ह्याच्यामध्ये कुठली मशीन म्हणजे बोलतात ना आपण जसं ट्रोलिंग करायला जातो तेव्हा आपल्याला मशीन म्हणजे कसं ते अटकायला नाही पाहिजे. तर आपण भावाकडनं माहिती घेऊया, तो आपल्याला सजेस्ट करेल का कुठली मशीन चांगली आहे.
आता तुम्हाला मी बेसिक रॉड दाखवले, त्याप्रमाणे आपल्याकडे बेसिक रील सुद्धा आहे. तर तुम्ही बघ, जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर आपल्याला स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला रील दाखवतो. जर बिगिनर आहे, एकदम नवीन आहे, नवीन अँगलर आहे, तर तुम्हाला तुम्हाला ही रील आहे फर्स्ट सजेस्ट मी करेन, कारण सगळ्यात त्याचा प्राईस खूप अफोर्डेबल आहे. आठशे रुपयामध्ये तुम्हाला ही रील मिळते. प्लस तुम्ही स्टार्टिंग याच्यानेच करू शकता, शिकण्यासाठी एकदम परफेक्ट रील आहे. त्याप्रमाणे आता जसं तुम्ही पुढे जाता त्याप्रमाणे रील चांगले चांगले रील्स तुम्हाला जर बजेट तुमचा पुढे असेल त्याच्याप्रमाणे तर तुम्हाला रील तसे त्याप्रमाणे भेटेल. ही याला योलो बीजी बोलतात, खूप पॉप्युलर अशी रील आहे आणि खूप नवीन अँगलरसुद्धा यूज करतात आणि प्रो अँगलरसुद्धा यूज करतात. तर बजेटमध्ये ही रीलसुद्धा चांगली आहे. तर तुम्ही बघू शकता शिमानो एफ एक्सची रील. ही रील जेव्हा निघालेली तेव्हा खूप पॉप्युलर झाली, कारण ही रील आहे ना शिमानोची फर्स्ट बजेट रील आहे, तुम्ही बघू शकता. आणि साडेआठ किलोचा ड्रॅग आहे, म्हणजे साडेआठ किलोची याची पॉवर आहे, मेटल स्पूल आहे, तुम्ही बघू शकता. आणि शिमानो एक असा पॉप्युलर ब्रँड आहे, खूप पॉप्युलर ब्रँड आहे शिमानो. डायवा तुम्ही बघू शकता ही रील एक डायवाची एम जी एस करून रील आहे, सहा किलोचा ड्रॅग आहे आणि खूप सुपर स्मूथ रील आहे. तुम्ही बघू शकता डायवा डायवाची स्मूथनेस ही सगळ्यात जास्ती असते, खूप स्मूथ रील आहे आणि बजेट रील आहे. तुम्ही जर तुमचा बजेट असेल तर तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. एकवीसशे बावीसशे पासून आपल्याला रील चालू होते डायवाची. आता आपल्याकडे एक तुम्हाला प्रो सिरीजचे एक रील दाखवतो, ज्या आपण मोठे मोठे मासे पकडण्यासाठी स्पेशली यूज करू शक-, करू शकतो. सुरमई, एकरू वगैरे तुम्ही ट्रोलिंगसाठी.
या रीलचं नाव आहे कप कास्टिंग कप्तान इलाइट नाव आहे या रीलचा. तुम्ही बघू शकता अठरा किलो ड्रॅग आहे या रीलचा आणि खूप पॉवरफुल रील आहे. तुम्ही तीस किलो, चाळीस किलो, पन्नास किलो, साठ किलो असे मासे तुम्ही याच्यावर टार्गेट करू शकता. बघू शकता कास्टिंगचा कप्तान इलाइट आणि ड्रॅग याचा खूप पॉवरफुल रील आहे. बेसिकली मोठे मोठे मासे टार्गेट करण्यासाठीच याचा वापर करतात. या आपल्या जवळ किनाऱ्यावर फिशिंग करण्यासाठी हा रीलचा वापर नाही करत. जर तुम्हाला मोठे मासे टार्गेट करायचे असतील तर तुम्ही या रीलचा वापर बिंदास एकदम करू शकता. खूप स्ट्रॉंग रील आहे, खूप पॉवरफुल रील आहे. याचे आपल्या डिटेल आहे ना, आपल्या कॅटलॉगचा नंबर आहे व्हॉट्सअपवर, जे तुम्हाला स्क्रीनवर बघायला भेटेल, त्याच्यात तुम्ही बघू शकता याची डिटेल.
तर मित्रांनो, आता आपला रीलचं विसरून झालेलं आहे, तर आता आपण लाईनचा विसरूया. तर आपल्याला कुठला म्हणजे कितीपर्यंत आपण बोलतात ना का केवढा दहा किलोचा मासा केवढी म्हणजे सत्तर एम एमचा किंवा साठ एम एमचा किंवा दहा पन्नास एम एमचा आपल्याला कुठली लाईन यूज करायला लागेल त्याच्यामध्ये. तर मित्रांनो
हे तुम्ही बघू शकता आपल्याकडे आहेत ना दोन प्रकारचे लाईन असतात. एक असं फोर एक्स असतात आणि दुसरे एट एक्स आणि नाईन एक्स. ही लाईन खूप स्मूथ असते, तुम्ही बघू शकता. ही एट एक्स लाईन आहे आणि ही फोर एक्स लाईन आहे. तर ही लाईन आहे ना फोर एक्स लाईन, ती हार्ड असते. ते आपण बेट फिशिंगसाठी यूज करतो, जे आपण घासाला वापरतो किंवा आपण बोय मासे, तारले मासे लावतो गरीसाठी. आणि जे स्पेशली आपण हा आर्टिफिशियल लुअर यूज करतो, आर्टिफिशियल मासा यूज करतो मोठे मासे टार्गेट करण्यासाठी, तर स्पेशली याचा वापर एट एक्स लाईनच करू शकता तुम्ही. कारण आपल्या ना ही लाईन एक तर एट एक्स असते, एट एक्स म्हणजे आठ धाग्यांनी बनलेली आणि स्मूथ असते लांब कास्टिंग करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की स्पेशली ही आर्टिफिशियल लूरसाठी खूप मजबूत लाईन असते. बघू शकता हे बेट होल्डर आहेत, या हुकचं नाव बेट होल्डर म्हणून बोलतात. आता तुम्ही बघू शकता आपण कोलबी यूज करतो लहान मासे पकड पकडण्यासाठी, तर ती कोलबी आहे ना सतत गरीतून निघत असते, पूर्ण आपण साल काढून वापरतो तेव्हा. तर तुम्ही बघू शकता याला आहे ना उलटे धार आहेत गरीला, तर ही धारेमुळे आहेत ना ही कोलबी आहे ना याच्यावर पकडून राहते. तर तुम्ही आहे ना ही गरीमधून कधीच निघणार नाही आणि मासे पण याच्यावर लगेच हुकअप होतात. तर तुम्ही बघू शकता एकदम पिन पॉईंट गरी आहे. तर याचा वापर तुम्ही छोटे किंवा चांगले अर्धा किलो एक किलो असे मासे पकडण्यासाठी याचा वापर तुम्ही बिंदास करू शकता. याला बेट होल्डर बोलतात.
तर भाऊ, अजून दाखव, म्हणजे कुठल्या कुठल्या टाईपचे तुझ्याकडे गरे आहेत, म्हणजे हुक्स आहेत.
तर आपल्याकडे हे पण हुक्स आहेत, ट्रिपल हुक्स बोलतात, पावडी हुक पण बोलतात त्याला, ट्रिपल हुक पण बोलतात त्याला. तर याचा वापर स्पेशली आपण कसा करतो, तर आपले जे आर्टिफिशियल मासे आहेत त्याचे हुक जर खराब झाले तर त्याचा आपण चेंजेस करण्यासाठी आपण हा सॉल्ट वॉटर आहे, सॉल्ट वॉटरमध्ये रस्ट पडतात, हुक्स खराब होतात, जंग लागतात, तर तुम्ही रिप्लेसमेंट म्हणून हे हुक्स त्याच्यासाठी यूज करू शकता. आणि परत तुम्हाला एक माकलीचे पण गऱ्या दाखवतो, तुम्ही बघू शकता, याला माकलीच्या गऱ्या बोलतात. माकली कॅच करण्यासाठी, नल माकल्या कॅच करण्यासाठी याचा वापर होतो. तर अशा अशा प्रकारे आपल्याकडे सगळ्या प्रकारचे हुक्स आहेत. आणि तुम्हाला दाखवतो मी दुसरे आपल्याकडे स्टीलमध्ये पण हुक्स आहेत, ट्रिपल हुक ते झालं आपल्याकडे दुसऱ्या क्वालिटीचे हुक आहेत स्टीलमध्ये, हे पण आपण यूज करू शकतो रिप्लेसमेंट म्हणून. याच्यामध्ये क्वालिटी येतात तीन चार क्वालिटी. तुम्ही बघू शकता आपल्याकडे लिप ग्रिपर आहेत, दोन साईजचे आपल्याकडे लिप ग्रिपर आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याचा वापर आपण कशासाठी करतो, तर आपल्याला आहेत ना रॉड फिशिंगमध्ये बऱ्याचदा खूप मोठे मोठे मासे लागतात, तर तुम्ही त्याला सहजासहजी हाताने उचलू नाही शकत, किंवा त्याचे तोंडामध्ये चा चावरीच्या तोंडामध्ये दात असतात मोठे मोठे, किंवा खाजऱ्याच्या इथे धार असते, तर तुम्ही सहजासहजी त्याला उचलू नाही शकत. तर याचा वापर आपण त्याला मासे उचलण्यासाठी करतो. हे सरळ आपण असं ओपन करून त्याच्या तोंडात टाकून असं आपण त्याला उचलू शकतो. तर हे आपल्या खूप कामाची वस्तू आहे. आता आपल्याकडे हे पण आहेत. आणि अधिक तुम्हाला गोष्ट दाखवतो, याला प्लायर बोलतात. तर याच्यामध्ये आपल्याकडे क याचा वापर कटर म्हणून बी केला जातो, किंवा माशाच्या तोंडात आपण गऱ्या लागतात तर ते त्याचं ते काढण्यासाठी पण आपण याचा वापर करतो. याच्यामध्ये कटर सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही, कटर आहे, प्लायर आहे. याच्यात का कट करण्यासाठी, लाईन वगैरे कट करण्यासाठी, मासे काढण्यासाठी मल्टीपर्पज यूज आहे. तर हे पण कामाची वस्तू आहे, फिशिंग करणाऱ्यांकडे सगळं असलंच पाहिजे.
मित्रांनो, आता व्हिडिओ झालेले आहेत. आपला भावाला आपण विचारूया इकडचं लोकेशन वगैरे, तो आपल्याला सर्व डिटेल्स देणार. तर हा सांग.
आपलं लोकेशन आहे जे वर्सोवाची फेरी बोट आहे त्याच्या बाजूलाच आपलं लोकेशन आणि आपल्या शॉपचं नाव आहे सी मॉन्स्टर फिशिंग गिअर आपल्या शॉपचं नाव आहे. आणि आपल्या शॉपमध्ये जेवढे पण इक्विपमेंट अवेलेबल आहे ते तुम्हाला ऑल इंडिया डिलिव्हरी, कुठे पण तुम्ही असा काश्मीर वगैरे, रायगड, महाराष्ट्र, महारा महाराष्ट्राच्या बाहेर ऑल इंडिया डिलिव्हरी आपल्या शॉपमधून होते, अवेलेबल आहे. तर तुम्ही जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल, कुठली वस्तू मग हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि आपला वेसावचा नाखवा अंकुश सुकाचा ह्याचा सुद्धा चॅनल आहे, तर ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय गाईज, भेटू असे नवीन नवीन व्हिडिओमध्ये.